निश्चित राज्य सरकारने किंवा केंद्र देशाला सरकारमध्ये कायदा झालेला आहे गो हत्या किंवा गोवंश पूर्णता बंदी आहे तरी देखील काही जी आयडी मंडळी जी आहे ती सातत्याने कायद्याला मानायला तयार नाही कायदा झुगडून हत्याचा वारंवार एक सत्र आपल्याला राज्यभर देशभर पाहायला मिळतं पण याच्यावरती आता कुठतरी जे गोरक्षक आहेत तिथे स्वतः जसं आता गोमात्याला आपण राष्ट्रमातीत दर्जा दिला राज्यमात दर्जा दिला तरी देखील कुठंतरी काही त्यांची प्रवृत्ती ही कुठंतरी थांबायला जायचं आणि म्हणून कुठेतरी थांबली पाहिजे आणि याच्यातनं गोरक्षकांवरती होणारे हल्ले देखील संख्या सातत्याने आपल्याला राज्यामध्ये वाढत असताना पाहिजे नाही पण याच्यावरती कुठेतरी कायदा झाला पाहिजे याच्या माध्यमातून आपल्याला या गोमात्यांचं संरक्षण झालं पाहिजे याच्याकरता कुठेतरी हे सगळं आज या पातळी शहरामध्ये मोर्चा आज तरी सभा झालेली आहे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज देखील आहे जाणारी आता नाना पटण्याच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये करत असताना अशी वक्तव्य करणं आणि प्रसिद्धीच्या झोतामध्ये येणं आणि कुठेतरी एक विशिष्ट वर्ग हा जो त्यांचा मतदार आहे त्याला खुश करायचं कारण तो मतदार त्यांचा आहे आणि तो पाकिस्तान विचाराचा मतदार आहे आणि म्हणून ते पाकिस्तानी विचाराचा बांगलादेशी विचाराचा मतदार खुश करण्याचं काम पटोले साहेब करत